असा राम. आता कोणामध्ये राम आहे? हे असे राम असे जर महाराज झाले तर काय होईल समाजाचं? कसा होईल समाज? देवाचा नाव घेऊन महाराज होतात. आणि आता तर अर्ध्या राम मंदिर पूर्ण झालंच नाही बांधून, निवडणूक आहे म्हणून प्रभू रामचंद्राचा अर्धवट मंदिराचा प्राण प्रतिष्ठा सुरू झाली. हे हिंदू धर्माच्या, हिंदू संस्कृतीच्या सर्व विरोधात आहे. हिंदू धर्मामध्ये अर्धवट मंदिर असेल तर मूर्तीची स्थापना करता येत. आणि भाजपवाले आम्हाला धर्म सांगतात, आम्हाला धर्म सांगतात आणि धर्म आपणच बुडवतात. आता अर्धवट मंदिरामध्ये जर प्रभू रामचंद्र ठेवाल तर आमच्या बजरंगबलीला कमी राग येईल. तो उचलल ना गदा, मारल ना तुमच्या पाठीवर आणि फोडल ना तुमची पाठ. ते पाठ फोडण्याची तुम्ही सर्व बजरंगबली होऊन येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये बजरंगबली म्हणून राम आणि धर्म बुडवणाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी सिद्ध राहा, तर काही केल्याचा फायदा होईल. भगिनींनो, अंधश्रद्धेवर विश्वास ठेवू नका रे माझ्या बाबा. महाराज होणं फार सोपं, मी नेहमी भाषणातून सांगतो. महाराजासारखा आजकाल महाराज पेक्षा आपण संत पूजायला पाहिजे. संत पूजत नाही आपण. जे संत या पृथ्वीवर, या maharashtraमध्ये होऊन गेलेत, ज्यांनी ज्यांनी समाज उभा केला, संत गोरोबा, संत चोखोबा, संत तुकाराम, संत नामदेव, किती संतांची नावं घ्यावी, पण संताला पूजत नाही आणि महाराजाला पूजतो. मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. मी विचार करत होतो सांगू की नाही. मी रामकथाचा कार्यक्रम आयोजित केला गडचिरोलीमध्ये पंचवीस वर्षापूर्वी. किती? पंचवीस वर्षापूर्वी. पंचवीस वर्षापूर्वी त्यावेळेस मी एकाहत्तर हजार रुपये माझ्या खिशातले खर्च केले. आणि आम्ही बोलवलो रामकथा करायसाठी साध्वी. फसवणूक कशी होते ते सांगतो. ती साध्वीला बोलवून आम्ही रामकथा केली. साध्वीच्या दर्शनासाठी जवळ गेला तो महाराज म्हणे तीन फुटावरूनच साध्वीचं दर्शन घ्या म्हणे, पायालाही हात लावू नका म्हणे.
ते त्याचे सोबतीचे नाही काय चेले चपाटे साध्वीच्या भोवतालचे. म्हणलं इतकी बाबा आमची साध्वी आईप्रमाणे पवित्र आहे म्हणून दुरूनच नमस्कार करून गेलो. दुसरी कथा झाली आमच्या गावची झाली गडचिरोलीची, मी जे गेलेली ती कथा पंचवीस वर्षापूर्वी. आणि पुन्हा एक कथा अमरावती जिल्ह्यातल्या धानो धामणगाव गावात झाली. कथा करताना मंडप करणारा त्यांचाच माणूस, लाऊडस्पीकर देणारा त्यांचाच माणूस, त्या साध्वीचाच. आणि दोन कथा झाल्यानंतर तिसऱ्या कथेला माहीत झाला की साध्वी आमची मंडप ज्याचा होता त्याच्याच बरोबर पडून गेली. आता कायचा राहिला भुरका अंबाडीचा देव आणि सांगा तुम्ही, असं जर होईल तर माझा समाज कुठं जाईल रे माझ्या बाप. अरे पोरं हो, ये जेवणाची ताट मोडा, एक वेळ उपाशी राहा पण पोराला शिकवा तर तुमचा संसार सुखी होईल. आणि आत्ताचे महाराज काय सांगतात, पिंडीवर मायला याले बांबून झोडपला पाहिजे ना, हिरव्या बांबून मारला पाहिजे अशा महाराजांना. किती नालायकपणा. धर्म हा समाजाला उत्तम संस्कारासाठी आवश्यकता आहे. धर्माची आवश्यकता उत्तम संस्कारासाठी आहे. पण धर्मामध्ये राजकारण जर आणत असाल तर ते महापाप आहे, महापाप. आणि धर्मामध्ये राजकारण खरं तर हे महोत्सव काय म्हणतात इथे बघा ना, सर्व जाती धर्माचा जमला मेळ, उत्तम आरोग्याचा साधला खेळ. सर्व जाती धर्माचा जमला मेळ, उत्तम आरोग्याचा साधला खेळ, महिला पुरुषांना यातून मिळेल बळ. कोण म्हणे? राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणे. पण आम्ही तेही ऐकत नाही. देव धर्म पूजा केली पाहिजे, हे संस्काराचा भाग आहे, हा संस्कार असले पाहिजेत. आणि माझ्या घरात आम्ही पूजा केल्याशिवाय घराच्या बाहेर जात नाही, पण तमाशा मांडणं देवाच्या नावानं बंद झाला पाहिजे. आमच्या संस्कृतीनं आम्हाला खूप उत्तम शिकवलं आहे आणि ते शिकवण्याचं काम आमच्या संस्कृतीने, धर्मतीने, धर्मसंस्कृतीने आम्हाला दिलं आहे. बांधवानो, भगिनींनो, आज तिळगुळ खा, वाण घ्याल, पण वाण घेताना वाण देताना आठवण ठेवा, चारशेचा सिलेंडर बाराशेवर काऊन गेला बाप्पा, दोनशे कमी केला, पण आताही हजारच्या कमी झाला का? विचार कराल की नाही? ते काय म्हणते त्याचं, तुम्ही लावताना त्याला काय म्हणतो आपण? रेग्युलेटर, लायटर. लायटरची बटन दाबताना चारशेचा सिलेंडर, हा कोण म्हणा पापी.
बाराशेवर नेला. बरं, नेताना बाराशेवर कोणीच बोलले नाही टीव्हीवर येऊन, मी वाढवलं म्हणून सांगायसाठी. दोनशेनी कमी झाला तर टीव्हीवर आलेत महाराज दाढीवाले, हमने दो सौ रुपए सिलेंडर कम कर दिया. अरे आठ काय सांगावं आता, महागाईने उच्चांक गाठला. आमच्या काळामध्ये, काँग्रेसच्या काळामध्ये पस्तीस किलो तांदूळ आणि गहू देत होतो. माहिती घ्या, पस्तीस किलो देत होतो की नाही? आता किती भेटतात? पाच किलो. पाच किलो घ्या, पाच किलो, तीन किलो ता पाच किलो तांदूळ, तीन किलो गहू, दोन किलो, तीन किलो तांदूळ आणि दोन किलो गहू, बरोबर ना?
हा बरोबर. मका कमळाबाई.
हा, आंबील प्या वा आणि कमळाबाई म्हणा, असं झालंय ना. पस्तीस किलो मिळत होते, राखेल गायब झाला. साठ रुपयाचा डिझेल शंभर वर गेला, सत्तर रुपयाचा पेट्रोल एकशे दहा रुपयावर गेला, दोन रुपये वीस पैसे युनिटची वीज आज साडेपाच रुपयावर गेली. एक बल्ब, एक फॅन दीडशे रुपयाच्या वर बिल येत नव्हता दोन हजार चौदा मध्ये. आता उभं राहून सांगा किती येत आहे? हजार. भोगा ना कर्माचे फळ, मारा ना त्या फुलावर. तो म्हणते ना, देते ना पंधरा लाख, पंधरा लाख दूंगा. माझ्या ऐकाने माझ्या बाप हात जोडून सांगतो, पुरा देश बर्बाद केला आहे, पुऱ्या देशातल्या संस्था विकल्या आहेत, नोकरीचा पत्ता नाही, तरुण शिकतो आहे, पेपर फुटत आहेत, म्हातारा कष्ट करतो आहे, शेतकरी शेतात राबून मरतो आहे, त्याच्या पोराचं भविष्य अंधकारमय आहे. काँग्रेसच्या काळामध्ये दिलेल्या नोकऱ्याच्या नंतर दहा टक्के सुद्धा नोकऱ्या राज्यामध्ये दहा वर्षात झाल्या नाही. दहा वर्षामध्ये दहा टक्के नोकऱ्या मिळाल्या नाही. तुम्हाला म्हणून तुम्हाला सांगतोय, हा महोत्सव साजरा करताना माझी विनंती आहे तुम्हाला की आता तरी बदला, नाही तर काही नाही. तुम्हाला धर्माच्या नावाखाली म्हणजे काय, हिंदू खतरे में है. आता कायचा खतरे में हिंदू? कुठला हिंदू खतऱ्यामध्ये आहे का? कुठे मुसलमान आहेत का आपल्याकडे? आणि मुसलमान म्हणजे काय हिंदूलाच मारालेले काय? अरे राज्यामध्ये तुम्ही महिला विचार करा मत देत असताना, मणिपूरमध्ये आदिवासी महिलांच्यावर त्यांची अब्रू लुटली रस्त्यावर, धिंड काढली, धिंड काढली. मणिपूरमध्ये अनेक आदिवासी महिलांवर अत्याचार झाला, पंतप्रधानांनी ब्र शब्द काढला नाही, जाऊन बघितले नाहीत. अशी या देशाची अवस्था आहे. त्यानंतर काल परवा बीएचयू मध्ये उत्तर प्रदेशामध्ये वाराणसीमध्ये एका ग्रॅज्युएट झालेल्या मुलीला तीन I T सेलचे, भारतीय जनता पक्षाचे I T सेलचे प्रमुख, I T सेलचे भारतीय जनताच्या पक्षाच्या प्रमुखांनी त्या पोरीवर बलात्कार केला, त्या पोरीची इज्जत लुटली. दोन महिने त्या कोणत्याही लोकांवर कारवाई झाली नाही. राहुल गांधी आणि प्रियंका गांधींनी आवाज उठवला, त्यानंतर त्यांना आता दोन महिन्यानंतर अटक झाली. आता उदाहरण सांगितलं, अरे शोषण सुरू आहे तुमचं शोषण. पाच हजार उदाहरण देईल महिलावरील अत्याचारांचे. महिला सुरक्षित नाही या राज्यामध्ये, शेतकरी सुरक्षित नाही, त्यांना न्याय मिळत नाही. या राज्यामध्ये obc ला न्याय मिळत नाही, या देशामध्ये दलित आदिवासींना न्याय मिळत नाही. फक्त न्याय मिळतो तीन टक्के लोकांना. मजा मारत आहेत तीन टक्के लोक, फक्त तीन टक्के लोक मजा मारत आहेत. उच्च जातीचे लोक, ज्यांच्यामध्ये व्यवहार आहे, ज्यांच्या हातात धर्मशास्त्र आहे, अशा आणि तुम्हाला गुलाम बनवत आहे. तुमचा संविधान संपवण्याचं काम सुरू झालेलं आहे, तुमच्या देशातील लोकशाही संपवण्याचं काम सुरू झालं आहे. म्हणून माझ्या भगिनींनो, खोट्या गोष्टीवर विश्वास ठेवू नका. तुम्हाला तुमचं कुटुंब, तुमचं पोरबाळ, तुमचा संसार चालवत असताना थोडासा विचार करून आपण निर्णय घ्या. अंधश्रद्धेवर अजिबात विश्वास ठेवू नका. मी मागानी म्हणालो, उदाहरण सांगतो आणि थांबतो. उदाहरण देतो की आपण महाराज होणं फार सोपं आहे. आमच्या भगिनी ते सगळ्या बसल्या आहेत, ज्यांना वाटतं लग्न झाल्यानंतर पहिला मुलगाच झाला पाहिजे, तर महाराज भेटला की म्हणते स्त्रीच्या पोटात बाळ असला तर जाते आणि महाराज मुलगा होईल का मुलगी होईल जी म्हणते. त्या महाराजाला माहित आहे मुलगी म्हटली तर ही बाई चिडते, त्यामुळे तो म्हणते तुला मुलगाच होईल म्हणते. आता सांगा, एका महाराजाकडे पाचशे माझ्या बहिणी गेल्या आणि पाचशे बहिणीलाही त्यांनी सांगितलं काय होते महाराज, तर मुलगाच होते म्हणे. पन्नास टक्क्याचा रेशिओ आहे मुलगा होण्याचा. म्हणजे महाराजांनी सांगितलेल्या पाचशे महिलापैकी अडीचशे महिलांना मुलगा होतो. आता अडीचशे महिलांना मुलगा झाला की महाराजांच्याकडे वाजत गाजत मिरवणूक काढत, महाराज की जय हो, महाराज की जय हो, महाराजांचा आशीर्वाद मिळाला, मुलगा झाला. आणि पोरी झालेल्या घराच्या बाहेर जात नाही. मग अडीचशेच्या ठिकाणी गेल्यावर गावाभरात माहीत होते, मग जातात अडीच हजार, मग सव्वा हजार मुलं होतात, मग सव्वा हजार बाया जातात वाजत गाजत, मग अडीच हजारचे पंचवीस हजार जातात, साडेबारा हजार महिलांना मुलं होतात, तेही वाजत गाजत जातात. मग साडेबारा हजार झाले की ते वाजत वाजत गेले, मग एक लाख महिला जातात, एक लाख महिला गेले की पन्नास हजार मुलं होतात. महाराज सांगतो एक लाख लोकांना महिलांनाही पोरगाच होईल, पन्नास हजार झाले की महाराज मोठा काही करा लागलं का? म्हणून वाढवा दाढी. विचारला काय होईल? पोरगाच होईल, पहिला मुलगा. अरे पहिली मुलगी, पहिली बेटी, तूप रोटी, काय म्हणतात त्याला? पहिली बेटी, जोरानं म्हणा ना, पहिली बेटी. तुम्हाला खायची सवयच नाही ना, तुपही भेटत ना रोटी भेटत, आता निघेल तरी कसं आमच्या तोंडातून. म्हणून महिलांसाठी हा सण अत्यंत मार्गदर्शक स्वरूपाचा सण आमच्या तालुका congress कमिटीने आयोजित केला आहे. उत्तम असं आयोजन या ठिकाणी होतोय, याचा मला निश्चित अभिमान आहे. सावित्रीच्या लेखी म्हणून अंधश्रद्धेवर प्रहार करून समाज आणि संसार सुंदर होण्यासाठी आपण काम करावं अशी आपल्या सगळ्यांच्याकडून अपेक्षा मी व्यक्त करतो. आणि विशेष करून जे करता आलं ते नक्की करत आलो आहे. मला वाटतं या गावासाठी कुठेच कमी पडू दिलं नाही. आता दहावीस राहिलेत, जरा मी काय पुढे उभं नको राहू का, सगळंच देऊन टाकू तर तर तेही देऊन टाकतो. दोन समाज मंदिर, तालुका अध्यक्ष म्हणले तर सगळंच देऊन टाकतो, काही चिंता करायचं काम नाही. जे जे मागितले ते ते देत आलो, जे उरलेलं आहे तेही पूर्ण देऊन टाकू आणि एक चौगान गाव सुंदर गाव निर्माण करू, हा विश्वास तुम्हाला देतो. जे सिंचनाच्या सोयी झाल्यात, गोसीखुर्द प्रकल्प झाला, कोणामुळे झाला? हा भाजप सरकारमुळे झाला, भाजपच्या नेत्यामुळे झाला काय? अरे वडेट्टीवारांनी मनमोहन सिंग साहेबाकडून पाच हजार कोटी रुपये आणले, त्यामुळे हा प्रकल्प झाला. शेतीला पाणी येत आहे. हमाने एक वर्ष क्रिटिकल पॅसेजचं काम सुरू आहे कॅनलचं, जिथे डांबेज आहे तिथे, ते झाल्याबरोबर दोन फसल पिकवा, मस्त धान. चिंता काय आहे एवढा माझ्या, मी तुम्हाला विश्वासानं सांगेल, बारामतीपेक्षा पुढच्या एक वर्षानंतर दोन हजार पंचवीस मध्ये बारामतीपेक्षा जास्त सिंचन माझ्या bramhapuri मध्ये होणार आहे, हा विश्वासानं मी तुम्हाला सांगतोय. हे काम आम्ही करून दाखवलं. जिथे काम दिसेल तिथे विकास आम्हाला पाहिला. इतके वर्ष झाले मालडोंगरीच्या रस्त्याने येतात, तो पूल कधीपासूनचा आहे?
पुलाच्या वरूनच पाणी जात होता, बांधलं ना आम्ही, एक नाही दोन बांधून टाकले. रस्ते पाहिले तुम्ही, सिंचनाच्या व्यवस्था पाहिल्या, प्रत्येक समाजासाठी आता लग्नासाठी सुंदर सभागृह बांधून दिलं. लग्न सोहळे गरिबाचे व्हावेत म्हणून त्याचा रूप बनवायचं काम सुरू आहे, वरचं टप बनवायचं काम सुरू आहे, ते होईल महिन्याभरामध्ये. जे जे दिसेल ते ते विकासासाठी कमी पडू देणार नाही हा विश्वास देतो. आणि चौघांचं प्रेम सदैव आमच्या पाठीमागे राहील. पण एवढंच सांगतो रे माझ्या बाप, आज तिळगुळ घ्या, पण लोकसभेला मात्र दोन हजार चोवीस मध्ये याले हटवा रे बाबा, कमळाबाईची सोय करा रे बाबा, नाही तर काही नाही. तीळ तुमचा ना गुळ आमचा, गुळ आमचा ना तीळ तुमचा, दोन्ही इकडे तिकडे सत्यानाश होऊन जाईल. म्हणून त्याला गोडव्याचं मिश्रण करून एक नवीन पर्व सुरू करा, आनंदाचं पर्व सुरू करा अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांना, सर्व माझ्या भगिनींना, बांधवांना मी मनापासून या संक्रांतीच्या, मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देतो. हे वर्ष तुम्हा सर्वांना उत्तम आरोग्याचं, जे जे मला करता येईल ते ते मी करायचा प्रयत्न करतोय. तुम्ही काळजी करू नका, आरोग्यासाठी मी फार दक्ष आहे. तुम्हा सगळ्यांना विनंती आहे, तुम्हाला कुठलीही बिमारी असेल, कुठलंही ऑपरेशन असेल, थेट जाऊ नका, माझ्या कार्यालयाशी संपर्क करा. ते ऑपरेशन दोन लाखापर्यंतचं ऑपरेशन सरकारची योजना आहे आणि माझ्याकडे टीम आहे. तुम्ही कुठल्याही सरकार प्रायव्हेट दवाखान्यात जाऊन स्वतःचे खर्च करू नका. आम्ही रोज पेशंट पाठवतो आणि ऑपरेशन करतो, ती झाम हमी मी घेतली आहे. कॅन्सरवाला असेल त्याच्या तपासणीसाठी गाडी आहे, ऑपरेशनसाठी आमची व्यवस्था आहे आणि सगळ्या गोष्टीला आम्ही परिपूर्ण आहोत. त्यासाठी सुद्धा आता विजय दूत आम्ही नेमला आहे. विजय दूत हा माणूस तुमच्या दरवाजात येईल, दररोज दहा पंधरा घरं फिरेल आम्ही नेमलेला माणूस. आणि तुमच्या प्रश्न कोणते आहेत, आधार कार्ड, तुमचा राशन कार्ड, संजय गांधी निराधार असेल, श्रावणबाळ असेल, ऍक्सिडेंट तुमच्या एस टीचा पास असेल, अपघात विमा काढायचा असेल, अशा पंधरा वीस योजनांची पूर्ण योजना राबवून देऊन त्याचा लाभ तुम्हाला मिळण्यासाठी म्हणून मी स्वतः प्रत्येक गावासाठी दोन गावं तीन गावं मिळून एक माणूस नेमला आहे. तो पगारी माणूस आहे, त्याला आम्ही पगार देतो आहोत. केवळ यासाठी माझ्या गरिबाचं काम वेळेवर झालं पाहिजे, गरीब माणसाची सेवा झाली पाहिजे, यासाठी हे काम आम्ही हाती घेतलं आहे. त्याचाही आपण फायदा घ्या ही अपेक्षा व्यक्त करतो. आपल्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.